Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. लोकसभेच्या निवडणुका या काही महिन्यावर आले असून याच अगोदर सर्वच पक्षांकडून मोठ्या प्रमाणात आपल्या लोकसभा क्षेत्रात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. कल्याण लोकसभा क्षेत्रातील आदित्य ठाकरे यांचे नाव चर्चेत आहे. यावर युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी बोलताना सांगितले की कल्याण लोकसभा क्षेत्रात अनेक खासदार झाले, सर्वसामान्य नागरिक या खासदारांना ओळखत नव्हते. मात्र आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभेत केलेले जे काम आहे ते पाहता त्यांच्या विरोधात कोणी उभे राहण्याची हिंमत नाही, असे सांगत दीपेश म्हात्रे यांनी अप्रत्यक्षपणे आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. डोंबिवलीतील शिवसेना आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दीपेश म्हात्रे यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
अनेक खासदार झाले, लोक सर्वसामान्य लोक खासदाराला ओळखत नव्हते, पण आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे काम या लोकसभेमध्ये केलंय किंवा या पूर्ण परिसरामध्ये, मी फक्त लोकसभा म्हणणार नाही, याच्यात भिवंडी लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, ठाणे लोकसभा असेल, त्यांचं जे वाईडली जे काम सुरू आहे ते काम बघता इथे कुणी उभं राहण्याची हिंमत करणार नाही असं मला वाटतं.
डोंबिवली एम I D C भागातील सर्व रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे करणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. तसेच या संदर्भातील बॅनर देखील निवासी भागात काही महिन्यांपूर्वी लावण्यात आले होते. एम I D C निवासी भागातील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात आले आहे, मात्र काही रस्ते हे त्यातून वगळले असल्याने एम I D C निवासी भागातील नागरिकांनी आश्वासन फलक होते. विभागातील सर्व रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण पण आता बनवले ठराविक रस्ते अशा आशयाचे फलक हातात घेत प्रशासनाविरोधात निषेध व्यक्त केला आहे. तसेच निवडणुकीच्या अगोदर निवासी भागातील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले नाही तर आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू असे फलक देखील नागरिकांकडून हातात घेत प्रशासनाला एक प्रकारे इशारा दिला आहे. सगळ्या समाजाला आणि सृष्टीला जोडून ठेवणारे विचार म्हणजे तो खरा धर्म आणि अशा भारतीय जीवन पद्धतीचा स्वीकार करण्यास संपूर्ण विश्व तयार आहे, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी व्यक्त केले. सांगलीमध्ये लोकमान्य टिळक स्मारक मंदिर या संस्थेचे शताब्दी वर्ष शुभारंभ सोहळ्याच्या कार्यक्रमात भागवत हे बोलत होते. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्षपदी आमदार सुधीर दादा गाडगीळ हे होते. लोकमान्य टिळक स्मारक मंदिर या संस्थेचे अध्यक्ष मनीषाताई काळे, प्रकाश बिजरजे या मान्यवरांच्या सहित मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. त्या अगोदर परमपूज्य सद्गुरू कोटणीस महाराज शताब्दी स्मृती चिन्हाचे अनावरण भागवत यांच्या हस्ते करण्यात आले.
एकोणीसशे त्र्याण्णव मधील मुंबई सिरियल ब्लास्टच्या मास्टरमाइंड दाऊद इब्राहिम याला पाकिस्तानच्या कराचीतील एका खासगी रुग्णालयात भरती केल्याची माहिती आहे. एका अज्ञात व्यक्तीने विषप्रयोग केल्यानंतर कुख्यात डॉन दाऊदच्या तब्येत चिंताजनक झाल्यानं त्याला रुग्णालयात भरती करण्यात आल्याची माहिती पाकिस्तानी मीडियाद्वारे कळली आहे. मात्र या संदर्भात भारत किंवा पाकिस्तान सरकारकडून कुठल्याही प्रकारची पुष्टी करण्यात आली नाही. मात्र ही बातमी सत्य असल्याची शक्यता एवढ्यासाठी बळावते आहे कारण कराची, इस्लामाबाद आणि रावळपिंडी या तीन महत्त्वाच्या शहरांमध्ये इंटरनेट सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. शिवसेना आमदार अपात्र प्रकरण सुनावणीला शेवटचा अंक आजपासून सुरू होणार असून आजपासून पुढील तीन दिवस अर्थात वीस डिसेंबरपर्यंत सुनावणीतील अंतिम युक्तिवाद सुरू होणार आहे. शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटातील आमदारांच्या उलट तपासणीनंतर लेखी युक्तिवाद सादर करण्यात आला. त्यानंतर आता दोन्ही गटाचे वकील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर युक्तिवाद करणार आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. भिवंडीतील ओबीसी निर्धार महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून ओबीसी समाजाची प्रमुख मागणी म्हणजे जातीनिहाय जनगणना शासनाने करावी, परंतु शासन जातीनिहाय जनगणना करत नसली तरी आज ओबीसी मेळाव्यात एका ॲपचे उद्घाटन करण्यात आले आहे, ज्याचे नाव गाव व्यवस्थापन सॉफ्टवेअर आहे. या ॲपच्या गावातील लोकसंख्या किती व कोणत्या जातीची आहे याची नोंद करण्यात येणार आहे. सरकार जातनिहाय जनगणना करत नसल्याने या ॲपच्या माध्यमातून ती गणना केली जाईल, ज्या माध्यमातून गावात कोणत्या समाजाचे किती लोक आहे, गावाची माहिती किती, तालुक्यातील माहिती मिळेल व तालुक्याची माहिती मिळाली तर जिल्ह्याची माहिती मिळेल, तसेच जिल्ह्यातील माहिती मिळाली तर राज्यातील माहिती या ॲपच्या माध्यमातून मिळेल. या उद्देशाने हे ॲप तयार करण्यात आले आहेत, अशी माहिती ओबीसी समाजाचे नेते अशोक विरशे यांनी दिली आहे. चोपडा शहरात तालुक्यातील व शेजारच्या राज्यातील आदिवासी बांधवांसाठी शिवपंथी सत्संग आणि नशामुक्ती अभियान या कार्यक्रमानिमित्त चोपडा शहरातील नगर परिषदेपासून कार्यक्रम स्थळापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये आदिवासी बांधव आणि आदिवासी महिला मोठ्या संख्येने सहभागी होते. त्याबरोबर आदिवासी महिला व मुलींनी डोक्यावर कळस घेऊन आदिवासी गाण्यावर नृत्यही केला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात दोन आठवड्यापासून प्रत्येक शनिवार व रविवार मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले जात आहे. रविवारी डोंबिवली पश्चिमेतील ठाकूरवाडी येथे सह्याद्री कार्यालयात माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी महाआरोग्य शिबिर भरविले होते. यावेळी म्हात्रे यांनी डोंबिवलीतील पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयाचा लवकरच कायापालट होणार असून डोंबिवलीतील कलशेच हॉस्पिटल सुरू करणार असे आश्वासन पत्रकारांशी बोलताना दिले आहे.
भंडारा जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या मत्स्यबीज निर्मिती प्रकल्पाला गती देण्याचे निर्देश पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी काल दिले आहे. पालकमंत्री गावित यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक काल संपन्न झाली. यावेळी तलावांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या जिल्ह्यामधून बीज निर्मिती मोठ्या प्रमाणावर व्हावी व त्याद्वारे मत्स्य उत्पादकांचा आर्थिक स्तर उंचावून रोजगार निर्मितीसाठी या कामाला तातडीने चालना देण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी या बैठकीत दिला आहे. अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपूर येथील शेतकऱ्यांनी उभ्या हरभऱ्यावर ट्रॅक्टर फिरवला आहे. लाखपूर येथील शेतकरी अनिल गोरे व शरद गोरे या शेतकऱ्यांनी चार एकर हरभरा पेरला होता. सदर हरभरा मागील पावसामुळे खराब झाल्यामुळे अखेर त्यांनी काल हरभरा पिकावर ट्रॅक्टर फिरवला आहे. तर शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.